स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दिनांक 11 एप्रिल 2022 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमाराला उदगाव जयसिंगपूर इथल्या प्रभात रोलिंग शटर्स या दुकानात साहिल समलीवाले, परशुराम बजरंग आणि अमित वाघमोडे, तुषार साखळे, प्रथमेश माने, गजानन सरगर या आरोपींनी संगनमत करून दत्ता पाटोळे यांची धारधार शस्त्रानं त्यांच्या डोक्यात, पाठीत आणि हातावर पाठलाग करून जीवे ठार मारल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला होता. या कामी जयसिंगपूर इथल्या न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल झाले असून आरोपी अमित वाघमोडे यांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी जयसिंगपूर इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालय इथं आरोपीला जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला आणि या जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपी अमित वाघमोडे याचा खुनाच्या घटनेत कुठेही सक्रिय सहभाग नाही, आरोपीकडून कोणतीही जप्ती शिल्लक नाही, आरोपीचा खून करण्याचा कोणताही उद्देश नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वतीनं करण्यात आला. या जामीन अर्जाला सरकार पक्षानं जोरदार हरकत घेत हा गुन्हा गंभीर असून हा गुन्हा पूर्व वैमनस्यातून करण्यात आलाय, आरोपीला जामिनावर मुक्त केल्यास तो सरकारी पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. पण आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जयसिंगपूर इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं आरोपी अमित वाघमोडे याला जामीन मंजूर केला.